अनेक पेरेंट्सना प्रश्न पडलेला असतो की आपल्या लहान बाळाला आपण ड्रायफ्रुट्स कशा प्रकारे इंट्रोड्यूस करू शकतो, कोणत्या वयापासून आपण ड्रायफ्रुट्स द्यायला चालू करायला पाहिजे आणि खरंच ड्रायफ्रुट्स देणं गरजेचं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्याला माहिती आहे की शक्यतो ड्रायफ्रुट्स म्हणजे ज्याला आपण नट्स असं म्हणतो, बदाम, pista, अक्रोड, kaju या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आपण आपल्या लहान बाळांना देऊ शकतो. परंतु याची सुरुवात आपण शक्यतो बाळ 6 महिन्यापेक्षा मोठं झाल्यानंतरच करायला हवी. अनेकदा बाळ गुटीमध्ये खूप लवकरच आपण हे ड्रायफ्रुट्स चालू करतो, परंतु ड्रायफ्रुट्स हे एक प्रकारचे ॲलर्जिक फूडच आहे. जशा प्रकारे काही लोकांना दुधाची किंवा मांस किंवा एग्सची ॲलर्जी असते, तसेच काहीसे घटक या ड्रायफ्रुट्समध्ये असतात. त्यामुळे ड्रायफ्रुट्स इंट्रोड्यूस करताना काही नियम हे आपल्याला पाळावे लागतात. बाळ 6 महिन्याच्या पेक्षा मोठं झालं की आपण हे ड्रायफ्रुट्स यूज करू शकतो. या ड्रायफ्रुट्समध्ये अनेक प्रकारचे फॅट्स असतात, पण असे फॅट्स असतात जे शरीराला अतिशय उपयोगी आहेत. याशिवाय त्याच्यामध्ये वेगवेगळे मिनरल्स, विटामिन्स असतात आणि अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात. त्यामुळे आपल्या बाळांसाठी ड्रायफ्रुट्स खूप योग्य आहेत. आता ह्या ड्रायफ्रुट्स वापरत असताना शक्यतो पहिल्यांदा ते ड्राय रोस्ट करून घेतले पाहिजेत आणि ड्राय रोस्ट केल्यानंतर त्याची पावडर फॉर्ममध्येच आपण वापरायचं आहे. शक्यतो 5 वर्षाखालील मुलांमध्ये हे ड्राय रोस्ट केलेले पावडर फॉर्मचेच ड्रायफ्रुट्स वापरायचे आहेत. याचं कारण आहे, कारण खूपदा हे नट्स बाळांच्यामध्ये श्वासनलिकेमध्ये अडकण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपण ते पावडर फॉर्ममध्ये वापरतो. 5 वर्षापेक्षा मोठ्या बालकांमध्ये आपण नक्कीच ते डायरेक्टली देऊ शकतो. याशिवाय ड्राय रोस्ट केल्यामुळे ते जास्त दिवस टिकून राहतात. आता जेव्हा आपण ते पहिल्यांदा इंट्रोड्यूस करतो तेव्हा एखादा चमचाच आपण वापरायचा आहे आणि शक्यतो 3 ते 5 दिवस सलग एकाच प्रकारचं ड्रायफ्रूट आपण वापरायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही बदाम चालू केलं असेल तर किमान 3 ते 5 दिवस फक्त बदामच द्यायचा आहे. या बदामामुळे आपल्या बाळाला कोणती रिॲक्शन तर होत नाहीये ना, किंवा कोणती ॲलर्जी तर येत नाहीये ना, हे बघायचं आणि मगच दुसऱ्या ड्रायफ्रुट्सकडे आपण वळायचं आहे. याच्यानंतर आपण सगळे मिक्स करूनही आपल्या बाळांना देऊ शकतो.
कोणकोणत्या प्रकारे आपण हे ड्रायफ्रुट्स देऊ शकतो? तर आपण हे ड्रायफ्रुट्स दुधामध्ये घालून त्याची पावडर आपण आपल्या बाळांना देऊ शकतो. बाजारात मिळणारे प्रिझर्वेटिव्हवाले वेगवेगळे फ्लेवरचे अनेक पावडर्स मिळतात, परंतु त्याच्याऐवजी आपण ही घरामध्ये तयार केलेली ड्रायफ्रुट्सची पावडर जास्त बाळांना उपयोगी ठरेल. याशिवाय या ड्रायफ्रूट पावडरचे आपण लाडू बनवूनही देऊ शकतो किंवा एखादा शिरा किंवा हलवा आपण बनवत असेल तर त्यामध्येही एनरिचमेंट म्हणून आपण ही ड्रायफ्रूटची एक चमचाभर पावडर त्यामध्ये वापरू शकतो. याच्यामुळे आपल्या बाळांना ह्या ड्रायफ्रूट्सचे वेगवेगळे फायदे नक्कीच मिळतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या ओळखीच्या पेरेंट्सना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि Dr Mommy चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.